चला आता घेऊया आपण चिकन सुक्का करायला. कढईत आपल्या आता तेल टाकायचं, 2 पळी तेल. तर आता हे तेल तापले, ह्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार 1 चम्मच आणि आपले खडे मसाले. ठीक, आता ह्याच्यामध्ये जाणार कांदा.
ताई, आपलं नाव काय?
काजल शिंदे.
अच्छा,
चला आता हे कांदा छान असा भाजला आहे, ब्राऊन झालाय, तर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया. चला आता हे टोमॅटो भाजून झाले, चांगलं सॉफ्ट झालंय, तर आपण आपलं वाटण टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे आपलं आहे वाटण, मालवणी वाटण.
मालवणी.
आपण आता मालवणी चिकन बनवणार आहे, मालवणी सुक्का चिकन. ह्याच्यामध्ये सगळं आहे, तर एक्स्ट्रा काय टाकायची जरूरत नाही आहे. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण, कांदा, टोमॅटो सगळं आहे ह्याच्यामध्ये, तर वेगळं काय नाही टाकायचं. तर हे चांगलं परतून घेतलं की मग बाकीचे मसाले टाकले. हा आपला मसाला छान भाजला आहे, आता तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये जाणार मालवणी मसाला आणि घाटी मसाला. हे आहे आपला घाटी मसाला घरगुती आणि हा आहे मालवणी मसाला. हा छान परतून घ्यायचा. आता आता ह्याच्यामध्ये जाणार चिकन मसाला. आता हे मसाला भाजून झाला तर ह्याच्यामध्ये जाणार चिकन. हे आपण मगाशी आणीतलं चिकन साईडला काढून ठेवलं होतं ते टाकलं.
आणि अच्छा, मग आपलं हे चिकन सुक्का पाणी वापरून केलेलं आहे आपण?
नाही, हे वाफेवर करणार.
अच्छा
आधी आणीचं चिकन शिजून हे केलं, आता हे वाफेवर आपण शिजवून घेणार थोडं.
अच्छा.
आता हे छान मिक्स केलंय, आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर जाणार आणि हे झाकून थोडा वेळ शिजवणार, एक 5 ते 10 मिनिटं. आता हे आपलं चिकन सुकं बनून रेडी आहे. छान तुम्ही बघू शकता कसं छान तेल सुटले, तरी आले ह्याला मालवणी चिकन सुक्का. आता हे बनून रेडी आहे. चला आपण आता चिकन प्लेट लावूया. हे आपलं चिकन सुक्का आणि हे आपलं चिकन रस्सा. तरी बघा किती छान आले. हे आपलं अंडा करी, हे आहे चिकन आळणी, ही आपली तांदळाची भाकरी. आपल्याकडे ज्वारीची आणि बाजरीची भाकरी पण भेटते, चपाती पण भेटते. तुम्हाला काय हवं असेल ते ऑर्डर करू शकता. आणि हे सॅलड. चला हे झाली आपली तेजूस किचनची स्पेशल चिकन थाळी. या जेवायला.
मंडळी, ताईंनी मस्त अशी चिकन सुक्का आणि चिकन रस्सा बनवलेला आहे, तुफान एकदम. आणि ते पण प्रीमियम चिकनमधून आणून त्यांनी बनवला आणि एकदम हायजीन तर व्यवहार तुफान मेंटेन असतो. ताईंनी सांगितलं तुम्हाला काय काय आहे याच्यामध्ये. तुफान दिसतंय. आणि इकडे तांदळाची भाकरी, इकडे भरपूर काय आयटम आहेत आणि डबल रिपीट करणार नाही, ट्राय करूया मंडळी. आणि खूप सॉफ्ट आहे तांदळाची भाकरी, खूप सॉफ्ट आहे. इकडे आपण चिकन ग्रेव्ही ट्राय करूया आणि सातारी मसाले मंडळी.
सुगंध जर आला ना तांदूळाला, इंद्रायणी राईस, आणि इंद्रायणी राईस तुम्हाला इथे मिळतोय. तुफान जेवण, काही घ्या, व्हेज नॉनव्हेज अगदी उत्तमच. आपल्या कामोठ्यामध्ये तेजू किचन, सेक्टर नंबर 6, गुगलला सर्च करता ते मिळून जाईल. काय खाली ॲड्रेस देईल, मोबाईल नंबर देईल, या ट्राय करा आणि या मस्त सातारच्या अशा घाटी मसाल्यामध्ये बनलेल्या थाळीचा आनंद घ्या. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.